chandrakantkhaire बोलतायत, थेट जाऊया.
साहेबांनी पूर्णपणे त्यांनी विश्वास दाखवला. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देईन त्यांना. पण आज माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आली, म्हणजे ती का 5 वर्ष कोणीच नव्हतं इथे आणि आता 5 वर्ष इथं कोणी नव्हतं म्हणजे जे जरी असले ते त्यांना काही जमलं नाही. जे मी कामं आणले होते ते कामं तसेच राहिले, ते आता मलाच पुढे करायचे. पूर्ण या जिल्ह्याचा पूर्ण जबरदस्त विकास करायचा. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असो की वाळूज इंडस्ट्रियल एरिया असो की आपले रोजगाराचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, गरिबांचे प्रश्न असो, ते सगळे मलाच त्या ठिकाणी मी लोकसभेत खूप वेळ भाषणं केलेले आहे, ते करून दाखवायचं. एक विशेष म्हणजे त्या ठिकाणी मी सांगेल तुम्हाला सर्वांना की आज मात्र सर्व समाजाचा पाठिंबा आहे. मुस्लिम समाज आहे, वंचित समाज आहे, त्याचप्रमाणे बाकी सर्व मराठा समाज असेल, OBC असेल, हे सर्वांचा पाठिंबा मला आहे, सर्व समाजाचा पाठिंबा आहे. त्यामुळे त्यांना हे वाटत होतं शेतकरी बांधवांना पण की खैरे साहेबांनाच मिळायला पाहिजे, ते काम करू शकतात, ते काम करू शकतील आणि ते आज तो विश्वास त्या ठिकाणी मी त्यांना ग्राह्य धरतो.
तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार दानवे यांनी देखील आता बोलले.
नाही, आता एक काय असतं माहिती आहे का, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस तिकीट फायनल झालं की मग इथे काही स्पर्धा नसते, मग आम्ही हातात हात घालून कामं करतो. तिकीट मिळेपर्यंत स्पर्धा असते, पण नंतर नसते. अंबादासजी दानवे आणि आम्ही हातात हात घालून असं जबरदस्तपणे काम करतो.
दानवे साहेब देखील म्हणाले की आता मी खैरे साहेबांचं काम करणार आहे आणि पूर्ण जोमाने जिल्हाभरात काम करणार आहे.
येस, बिलकुल बिलकुल, जबरदस्तपणे काम करणार.
तुमचे कार्यकर्ते नेहमी भाषणामध्ये सांगत असतात की दिल्ली आमच्यासारखी आता पोरकी झालेली आहे, पुन्हा दिल्ली त्या कार्यकर्त्यांना मिळेल का?
मिळेल. सर्व संपूर्ण संभाजीनगरला, मराठवाड्याच्या लोकांना, महाराष्ट्राच्या लोकांना दिल्ली माझ्यामुळे खूप मोठी मदत मिळेल.
तुमच्या समोर प्रतिस्पर्धी म्हणून MIMचे इम्तियाज जलील आहेत, तर
छे, त्याचं काय नाव घ्यायचं, हे तर आता काही नाही, विशेष काही नाही तो.
महायुतीकडून अजून उमेदवार फायनल झालेला नाहीये, मात्र महाविकास आघाडीकडून तुम्ही निश्चित झालेला आहात.
नाही, आता आमच्यासमोर कोणतीच आघाडी विघाडी आम्ही समजतच नाही. आमच्याकडे आम्ही फक्त महाविकास आघाडी आमची जिंदाबाद आहे. माननीय शरद पवार साहेब, माननीय स्वतः वंचितचे प्रकाश आंबेडकरजी असतील, बाकी उद्धव साहेबांच्यामुळे त्या ठिकाणी सगळे एकत्र आहे. काँग्रेसचे सर्व नेते मंडळी बरोबर आहेत.
अजून असं मानलं जात आहे छत्रपती संभाजीनगरमधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असू शकतात, त्याचा तुम्हाला काही धोका वाटतोय का?
नाही, कसला धोका आला? आपण एकनिष्ठ आहेत ना, ते कोण आहे महायुतीमधले? गद्दार आहे, ते सोडून द्या. लोक गद्दारांना मान्यता देत नाही.
विजयाची किती पर्सेंट तुम्हाला खात्री वाटते?
101%, 1000%, 1,00,000% असे म्हण.
म्हणजे यावेळेस छत्रपती संभाजीनगरचे पुढचे खासदार तुम्हीच असं वाटतंय दावा?
हा भगवा फडकेल. येस, महाविकास आघाडीचा भगवा फडकणार म्हणजे फडकणार, सर्व धर्मीयांना घेऊन.
आपण पाहिलं उमेदवारी घोषित झाल्यानंतर पहिल्यांदा chandrakantkhaire आपल्यासोबत बोललेले आहेत आणि त्यांनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे की आता छत्रपती संभाजीनगरचा पुढचा लोकसभेचा खासदार मीच असल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.